नमस्कार, मी तेजल वाल्मिक पगारे, MASS News Channel मध्ये आपले स्वागत आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना प्रशिक्षणानंतर मिळणार 4200चे थेट अनुदान. तर ते कसे मिळणार आहे ते बघूया आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवरती. बांधकाम कामगार कौशल्य विकास वृद्धीकरण प्रशिक्षण कार्यक्रम. ग्रामीण व शहरी भागातील नोंदणीत बांधकाम कामगारांना कौशल्य प्रशिक्षण. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना प्रशिक्षणानंतर मिळणार 4200चे थेट अनुदान. प्रशिक्षणादरम्यान शिकवले जाणारे विषय: बार बेंडिंग, इलेक्ट्रिशियन, वीट बांधकाम, रंगकाम, plumbing, scaffolding, shutter carpentry, welding. भविष्यात शासकीय लाभ मिळवण्यासाठी प्रशिक्षित होणे आता अनिवार्य होत आहे. यापुढे प्रमाणित बांधकाम कामगारांनाच मिळणार शासकीय योजनेचे लाभ. नोंदणीकृत होणे महत्त्वाचे नाही, तर प्रशिक्षित होणे अनिवार्य होत आहे. कौशल्यवृद्धी योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी आवश्यक पात्रता: अर्जदार कामगाराचे वय 18 ते 60 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. मंडळाकडे नोंदणी केलेले असलेले कामगार योजनेचा या लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. 30 पेक्षा जास्त कामगार असलेल्या साईटवर प्रशिक्षण आयोजित केले जाईल. आवश्यक कागदपत्रे: नोंदणीकृत बांधकाम कामगार, आधार card, PAN card, bank passbook, प्रशिक्षण नोंदणी अर्ज. प्रशिक्षण कालावधी 15 दिवस. जर तुम्हालाही नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे प्रशिक्षण घ्यायचे असेल व याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल, तर तुम्ही संपर्क साधू शकता 9922157435.